तर
नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनी.
मित्रांनो, Akash Real World तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिकूया की बघितलं, बघतोय आणि बघेन या शब्दाला तेलुगुमध्ये कसं बोलायचं किंवा त्यांचा वापर तेलुगुमध्ये कसं करायचं. मित्रांनो, एका सबस्क्रायबरने आपल्याला कमेंट केलेलं आहे की त्या विषयावर व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्याच विषयावर आहे. तुम्हीसुद्धा कमेंट करा आणि तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्या विषयावर व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच बनवणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघूया आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू भाषा बोलायला आणि समजायला शिकूया. पहिला आहे मित्रांनो, बघितलं किंवा पाहिलं, याला तेलुगूमध्ये म्हणतात चुसिंदी किंवा चुस्यानू. मित्रांनो, याचा आपण आता वापर करून एक शब्द किंवा दोन वाक्य तयार करूया मित्रांनो. जसं पहिला आहे मित्रांनो, मी क्रिकेट सामना पाहिला. मी क्रिकेट सामना पाहिला किंवा बघितलं, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु क्रिकेट मॅच चुस्यानू.
काय म्हणता?
नेनु क्रिकेट मॅच चुस्यानू. मित्रांनो, नेनु म्हणजे मी, क्रिकेट मॅच म्हणजे क्रिकेट मॅच, चुस्यानू म्हणजे पाहिला किंवा बघितला किंवा चुसिंदी म्हणजे पाहिला किंवा बघितलं. दुसरा आहे मित्रांनो, मी एक नवीन चित्रपट पाहिला. मी एक नवीन चित्रपट पाहिला. मित्रांनो, मीला तेलुगूमध्ये म्हणतात नेनू, एकला तेलुगूमध्ये म्हणतात ओक्क, नवीनला तेलुगूमध्ये म्हणतात कोत्त आणि चित्रपटला तेलुगूमध्ये म्हणतात सिनेमा, पाहिल्याला तेलुगूमध्ये म्हणतात चुस्यानू किंवा चुसिंदी.
काय म्हणता?
जसं तुम्हाला म्हणायचं आहे मित्रांनो, मी आज एक नवीन चित्रपट पाहिला, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु ఈరోజు కొత్త సినిమా చూశాను. నేను ఈరోజు ఒక కొత్త సినిమా చూశాను म्हणजे मी आज एक नवीन सिनेमा किंवा चित्रपट पाहिला. तर मित्रांनो, नेनू म्हणजे मी, कोत्त म्हणजे नवीन, पाहिल्याला तेलुगूमध्ये म्हणतात चुस्यानू म्हणजे मी नवीन चित्रपट पाहिला, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु ఈరోజు కొత్త సినిమా చూశాను म्हणजे मी आज नवीन चित्रपट पाहिला.
अरे ना, किती वेळा ओळख करून देणार आहेस?
तर दुसरं उदाहरण आहे मित्रांनो, बघतोय. मित्रांनो, बघतोय याला तेलुगूमध्ये म्हणतात किंवा बघतोय किंवा पाहत आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो चुस्तून नानू. चुस्तून नानू म्हणजे बघतोय किंवा पाहत आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात चुस्तून नानू म्हणजे बघतोय किंवा पाहत आहे.
अरे ना, किती वेळा ओळख करून देणार आहेस?
आहे. जसं तुम्हाला म्हणायचं आहे मित्रांनो की मी एक नवीन चित्रपट पाहत आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु ఒక్క కొత్త సినిమా చూస్తున్నాను.
काय म्हणता?
నేను ఒక్క కొత్త సినిమా చూస్తున్నాను म्हणजे मी एक नवीन चित्रपट पाहत आहे किंवा बघत आहे किंवा बघतोय. मित्रांनो, नेनू म्हणजे मी, एक म्हणजे ओक्क, कोत्त म्हणजे नवीन, सिनेमा म्हणजे चित्रपट आणि पाहत आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात चुस्तुन्नानु. याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो नेनु ఒక్క కొత్త సినిమా చూస్తున్నాను म्हणजे मी एक नवीन चित्रपट पाहत आहे किंवा बघत आहे. तिसरं आणि शेवटचं उदाहरण आहे मित्रांनो, बघेन. बघेन म्हणजे पाहिला नाही पण समोर पाहणार आहे, बघेन याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो चुस्तानू.
जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो, मी क्रिकेट मॅच पाहणार आहे, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु क्रिकेट मॅच चुस्तानु, म्हणजे म्हणजे मी क्रिकेट मॅच पाहणार आहे.
म्हणजे?
किंवा तुम्हाला म्हणायचं आहे मित्रांनो की मी एक नवीन चित्रपट पाहणार आहे, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो मित्रांनो नेनु ఒక కొత్త సినిమా చూస్తాను, म्हणजे मी एक नवीन चित्रपट पाहणार आहे.
काय म्हणता?
तुम्हाला जर म्हणायचं आहे मित्रांनो की मला आज आज मी तो चित्रपट पाहणार आहे, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु ఈరోజు चित्रपट चुस्तानु, म्हणजे मी आज चित्रपट पाहणार आहे. किंवा तुम्हाला मित्रांनो म्हणायचं आहे की मी क्रिकेट मॅच बघेन, याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु क्रिकेट मॅच चुस्तानु, म्हणजे मी क्रिकेट मॅच बघेन.
काय म्हणता?
సరే ఫ్రెండ్స్, ఈరోజుకి అంతే. కొత్త వీడియోలో మళ్ళీ కలుద్దాం.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. तुमच्या कमेंटचा उत्तर मिळालेलं आहे. बघतोय,बघेन किंवा बघणार याला तेलुगुमध्ये काय म्हणतात? चुस्यानु किंवा चुसिंदी, म्हणजे पाहिलं किंवा बघितलं. बघतोय याला तेलुगुमध्ये म्हणतात चुस्तुन्नानु, बघतोय याला तेलुगुमध्ये म्हणतात चुस्तुन्नानु आणि बघेन याला तेलुगुमध्ये म्हणतात चुस्यानु, बघेन याला तेलुगुमध्ये म्हणतात चुस्यानु.
अरे ना, किती वेळा ओळख करून देणार आहेस?
तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही नाही समजलं तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या विषयावर मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच बनवणार. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए.
सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू भाषा बोलायला आणि समजायला शिका. धन्यवाद मित्रांनो.
चला घरला चला, घरला चला.
ऐका, ऐका.
मी.